आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
महावितरणाच्या दुर्लक्षाने उभ्या पिकासह साहित्य जळून खाक. शेतातून जाणाऱ्या वीज वाहिन्यांमध्ये घर्षण झालेल्या उडालेल्या ठिणगीमुळे शेतातील ज्वारीचे उभे पीक जळून खाक झाले. महावितरणाकडे तक्रार देऊनही दुर्लक्ष केल्यामुळे ही घटना घडली असल्याचा आरोप शेतकऱ्याकडून केला जात आहे. यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्याने केली आहे. शेतकरी तुषार हरणे यांच्या मालकीची शेती गाडेगाव शिवारात आहे. मागील अनेक दिवसांपासून शेतातून गेलेले वीज तार शेतात लोंबट लोंबकळत होते. दररोज शेतातून गेलेल्या वीज तारामध्ये स्पार्क होत होता. तत्काळ दुरुस्ती करण्याबाबतची तक्रार शेतकऱ्यांनी अल्लीपूर येथील वीज वितरण कंपनीमध्ये अभियंता यांना दिली होती. मात्र त्याकडे महावितरण दुर्लक्ष केले. अखेर शेतातून गेलेल्या वीज तारांचे घर्षण होत उडाल्यामुळे ठिणगीने शेतात उभे असलेले ज्वारीचे पीक जळून खाक झाले. पाच एकरामध्ये ड्रीपच्या नळ्या टाकलेल्या होत्या, त्या खाक झाल्याने तीन लाख रुपये तसेच स्प्रिंकलर पाईप एक संच तीस हजार रुपये आणि एक एकरमध्ये ज्वारीचे पीक बेचिराख झाल्याने शेतकऱ्याचे सुमारे पाच लाख रुपयांचे नुकसान झाले. ऐन हंगामात शेतकऱ्याच्या शेतातील ज्वारीचे पीक व साहित्य जळून खाक झाल्याने त्यांच्यासमोर आर्थिक संकट कोसळले आहे. शेतकऱ्याने आर्थिक नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासनाकडे मागणी केली. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.